सर.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने अ, दिनांक सतरा ऑगस्ट रोजी परभणी, नांदेड, हिंगोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये लहान मुलांच्या जन्मतः हृदयावर छिद्र असलेल्या शस्त्रक्रिया, ज्या लहान मुलांना जन्मताच हृदयात छिद्र असतं, ही अतिशय महागडी शस्त्रक्रिया आणि टू डी इको या दोन्ही अ, उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अ, आणि यामध्ये पालकांना माझी नम्र विनंती आहे, जी बालकं जन्मतः हृदयाला छिद्र असलेले आहेत अ, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने एक वरदान अशा प्रकारचा हा उपक्रम शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाने आयोजित केलेला आहे. त्याचा लाभ आपण घ्या. आतापर्यंत अ, म- ज्युपिटरसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, सिद्धिविनायक, ज्युपिटर आणि आणखी इतरही हॉस्पिटलमध्ये अ, जवळपास साडेसहा ते सात हजार अ, मुलांवर अशा प्रकारच्या अ, हृदयावर शस्त्रक्रिया केल्यात आणि त्यांचा जीव वाचलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या सतरा तारखेला, म्हणजे उद्याच सतरा तारीख, या अ, शिबिराचा लाभ आपण घ्या. टू डी इको आणि हृदयावर अ, छिद्र असलेल्या मुलांवर शस्त्रक्रिया करून आपल्या मुलांचा जीव वाचवा, अशी पालकांना माझी अ, नम्र कळकळीची विनंती आहे. अ, मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन वजा विनंती करतो की आपण या अतिशय स्तुत्य अशा अ, वैद्यकीय उपक्रमामध्ये आपल्या मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यांनी सहभागी व्हा आणि याचा लाभ घ्या.